मित्रांनो, एक महत्त्वाचा जिव्हाळ्याचा रिलेशनशिपचा प्रश्न आहे, संबंधांचा, जे आता माझ्याकडे बरेचसे रुग्ण येतात. त्याच्यामध्ये असं आढळून आलं आहे की पती किंवा पत्नी दोघांपैकी एकाला सोरियासिस होता लग्नापूर्वी आणि लग्न करताना त्यांनी एकामेकाला सांगितलं नाही आणि लग्नानंतर पतीच्या किंवा पत्नीच्या असं लक्षात आलं की आपल्या पतीला किंवा पत्नीला सोरियासिस आहे आणि त्यावेळेला त्याला किंवा तिच्या मनात अशी भावना निर्माण होते की आपल्याला या संबंधामध्ये फसवण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे त्या दोघांमधले संबंध हे बिघडतात. त्यावेळेला त्या दोघांनी काय विचार करायला हवा किंवा याविषयी माझं वैयक्तिक मत काय? सगळ्यात पहिल्यांदा मी सांगेल की ज्या वेळेला आता माझ्याकडे दोन्ही प्रकारचे लोक येतात की जी अशी काही तरुण मंडळी आहेत की ज्यांची एकमेकावर प्रेम आहेत आणि ते लग्न करणार आहेत आणि त्यांना दोघांपैकी एकाला दोघांना माहिती आहे की एका व्यक्तीला सोरियासिस आहे आणि केवळ प्रेमाच्या खातर ते मला विचारतात की या आजाराचे परिणाम काय आहेत. आणि ज्यावेळेला मी त्यांना परिणाम समजावून सांगतो की हा खूप घातक आजार नाही आहे, याचा उपचार होऊ शकतो, हा 100% अनुवंशिक नाही आहे, हा टाळता पण येऊ शकतो किंवा अनुवंशिकता कमी आहे, पण त्यांचं प्रेम असल्यामुळे या गोष्टी ते ॲक्सेप्ट करतात आणि नंतर लग्न करून आनंदाने राहतात आणि त्यांच्यामध्ये निश्चितच पुन्हा कधी येत नाही. आता हा झाला प्रामाणिक प्रेमाचा आहे. यानंतर ज्या वेळेला अरेंज मॅरेजेस असतात किंवा ज्या वेळेला मुलं किंवा मुली लग्न करण्यापूर्वी या गोष्टी सांगत नाहीत आणि लग्न करतात, हा भाग बऱ्याच वेळेला आपल्याला चुकीचा वाटतो, अव्यवहारी वाटतो, अप्रामाणिक वाटतो आणि त्यामुळेच आपल्याला फसवण्यासारखं वाटतं. पण तरी देखील मी याच्यामध्ये सांगेन की ज्या वेळेला आपण एखाद्या व्यक्तीशी अरेंज मॅरेज करतो त्यावेळेला आपली अपेक्षा अशी असते की समोरच्या व्यक्तीने आपल्याला सगळ्या गोष्टी खऱ्या सांगायला पाहिजेत, पण त्यावेळेला आपणही आपली जबाबदारी आहे की आपण आपल्या सगळ्या गोष्टी जशाच्या तशा सांगितल्या पाहिजेत. आणि बऱ्याच अंशी ज्या वेळेला अरेंज मॅरेजेस होतात तर अनेक गोष्टी आपण एकमेकाबद्दल वाढवून सांगतो, आपला पगार वाढवून सांगतो, आपल्या अनेक गुण चांगली आहेत हे आपण सांगतो, मी रागवत नाही, मी शांत आहे, मी हे नाही. काही लोकं सांगतात स्मोकिंग करत नाही, काही लोकं सांगतात मी अल्कोहोल घेत नाही आणि नंतर स्मोकिंग आणि अल्कोहोल घेत असतात हे कळतं आणि बऱ्याच वेळेला त्याच्यावर आपला जोडीदार दुर्लक्ष देखील करतो. याचे कधीकधी वाईट परिणाम पण घडतात. आता मला खोटं बोलण्याची सवय हे कोण सांगतो? नाही सांगत.
मला ईर्ष्या आहे हे कोण सांगतं? मला भांडण, मी भांडकुदळ आहे हे कोण सांगतं? हा एक प्रॉब्लेम नाही, अनेक प्रॉब्लेम आहेत. पण हे प्रॉब्लेम कोणामध्ये नाहीत, सगळ्यांमध्ये आहेत. आणि ज्या वेळेला दोन जोडीदार एकासोबत येतात त्यावेळेला दोन्ही जोडीदार जरी अपरिचित असले तरी एकमेकाचे गुण आणि दोष एकत्र करून एकत्र राहण्याची शपथ घेतात. आपण असं का समजत नाही? त्यामुळे एखादा आजार त्यांनी लपवला आहे जो संसर्गजन्य नाही, तो भीतीपोटी लपवला आहे, आता त्याच्यासाठी आपण त्याला माफी द्यायला हरकत नाही. पण केवळ एका गोष्टीमुळे आपण त्या व्यक्तीची बाकीची चांगली जी आपण ज्या कारणासाठी त्या व्यक्तीशी लग्न केलं, निश्चितच अनेक चांगल्या गोष्टी होत्या, त्याच्यातली ही एक गोष्ट निगेटिव्ह आहे म्हणून आपण त्या पूर्ण व्यक्तीला निगेटिव्ह कसं म्हणू शकतो? आपण निश्चित लग्न करताना आपल्याला माहिती आहे की सोरियासिस नाही आहे, पण आपण लग्न करताना जेव्हा तयार झालात त्यावेळेला तो व्यक्ती तुम्हाला आवडला आहे, त्या व्यक्तीतले गुण आवडलेले आहेत म्हणून आपण तयार झाला. त्यातली एक अवगुण तुम्हाला माहिती नाही, कळला नाही, म्हणून तुम्ही त्याच्यावर एवढं आकांड तांडव करणं हे मला योग्य वाटत नाही. आपण स्वतःसुद्धा सगळ्या गोष्टी सांगितल्यात का? आपल्याला माहिती होते का? त्या व्यक्तीसुद्धा तुमच्याविषयी आकांड तांडव करू शकतात. मग सोरायसिसलाच एवढं डोक्यापेक्षा जास्त महत्त्व का द्यावं? या उलट आपण जसं मी म्हणेल की काही प्रेम विवाहामध्ये जसं लोक ॲक्सेप्ट करतात, तर विवाहानंतर आपण प्रेम आहे असं का समजून घेऊ नये आणि त्याला प्रेम व्यवहारात का आपण बदल करू नये आणि एकामेकाला आयुष्यभर का साथ देऊ नये? हा माझा प्रश्न आहे. यानंतर पुढील आयुष्यामध्ये एखादा व्यक्ती लग्नाच्या वेळेला खूप श्रीमंत आहे, नंतर त्याला आर्थिक प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यावेळेला आपण एकामेकाला सहकार्य करतो. एखाद्या व्यक्तीचा अपघात होऊ शकतो, त्याचा एखादा अवयव जाऊ शकतो, तो अपंग होऊ शकतो, तर आपण असा विचार करतो का? मग अशा अनेक परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेला एकमेकाला साथ देतो तर केवळ एका आजाराकरता आपण एकामेकाला साथ का देऊ नये किंवा एकामेकावर का आरोप करावेत? हा जो विचार जर आपण सगळ्यांनी घेतला तर मला असं वाटतं हा सकारात्मक विचार घेतल्यानंतर आपलं आयुष्य निश्चितच सुंदर होईल. आणि समजा आपण या जोडीदाराला केवळ सोरियासिस आपल्याला सांगितला नाही म्हणून आपण त्या जोडीदारापासून विलग झालो, विभक्त झालो, पण याच्या पुढच्या जोडीदाराला सोरियासिस असेलच कशावरून, किंवा लग्नाच्या नंतर जर पुन्हा नवीन जोडीदाराला पुन्हा सोरियासिस झाला, आपण काय करणार आहे? पुन्हा त्याला सोडून देणार आहात? हा जो थोडा अहंकाराचा भाग आहे, हा मला सांगितला नाही, मला फसवण्यात आलं, हा तात्पुरता राग आहे. याच्यावर आपण जोडीदाराचं प्रेम लक्षात घ्यावं, त्याचा आजार किंवा त्याची चूक लक्षात घेऊ नये आणि त्याला मोठ्या मनाने माफ करून त्याला सहकार्य करावं असं मला वाटतं. आणि असं जर कोणी करत असेल तर अशा व्यक्तींना निश्चितच माझ्यातर्फे मी विशेष सहकार्य करण्यासाठी मी तयार आहे. आणि मलाही आवडेल की अशा लोकांचं आयुष्य कशाप्रकारे चांगलं होईल, त्याच्याबद्दल मी विशेष त्यांना काय मदत करू शकतो, ही माझ्याकडनं नेहमी तुम्हाला मदत राहील. धन्यवाद.